नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर माझं पॅकिंग करायचं काम, म्हणजे पाऊच बनवून ठेवायचं काम झालं आणि आता इकडे ह्यांचं बॉक्स बनवून बॉक्समध्ये पॅक करायचं काम चालू झालं. तर दोन सुगरणी आल्यात त्यांना मदतीसाठी. अनुष्का, काम चालू झालं ते भारी वाटायला लागलं ना? <laughs> मामाच्या इकडे करमत नव्हतं ना, काम नव्हतं ती.
काय झालं?
हां.
आता काय झालं, माझी पिल्ल आली माझ्यापाशी, दोन्ही दोन्ही जाऊन आणली.
हां.
पाऊस येत होता तरी पावसात जाऊन आणली.
हम्म.
काय ग?
काय नाही.
हा, पाऊस येत होता तरी जो पाऊस येत होता तरी पावसात जाऊन आणली.
हम्म.
कामासाठी नाही आणली, तर म्हणजे लुडबुड करायसाठी आणली. म्हणजे मी असं काय करायला बसलो की पप्पा मी हे करू का, पप्पा मी ती करू का.
अय लुडबुड लुडबुड आल्यापासून हातरुणात जी झोपली होती. बाळा इकडे बघ.
आल्या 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 कुणापाशी झोपली का? 6 दिवस झाले पप्पापाशी झोपलेली ती. मग 6 दिवसात ना आज मस्त पैकी निवांत पप्पाच्या खुशीत जाऊन झोपलं आणि मस्त भारी वाटायला लागलं. आणि आपल्या बकुळाचं हे लोणचं जाते, खपते आणि महत्वाचं म्हणजे अश्विनी खुश आहे.
पॅक करायचंय सगळं.
तर तुम्हाला प्रश्न पडला तर लोणचं गेल्यानंतर मग काय?
का?
खूप जणांना लोणचं संपलं काय, मग काय करशील ग?
लोणचं संपल्यावर काय? हम्म.
पण आहे टेन्शन नाही का? नाही टेन्शन देणे का? ऐसा ही एक बिझनेस मैंने लोन आहे. हा, ते तर लय मोठं मित्रांनो सरप्राईज आहे आणि इतकं मोठं सरप्राईज, इतकं खतरनाक सरप्राईज आणि मग ते सांगू नाही, पण मी काय करणार आहे सांगू शकत नाही, कारण की लय लोक पैशावाली इथं.
हम्म, हम्म. बर बर. हम्म.
म्हणजे जवळ 1-2 मिनिटं
बरं एकच मिनिट, माझी भाकरी तव्यात येत. का इकडे माझं भाकरी करायचं काम चालू आहे, तिकडं त्यांची पॅकिंग चालू आहे. इकडं अशी सांडग्याची भाजी केली आहे, बघू शकता तुम्ही.
मध्ये नका घेऊ
कोण कोण सांडगे म्हणतं, कोण वडे म्हणतं.
आहे की.
हां असू दे. हां.
तर जवळ ये. तर एक बिझनेस म्हणजे असाच बिझनेस आहे, असं पॅकिंग, अशा सगळ्या गोष्टी, सगळं असंच, आणि तुम्हाला ते पसंत पडणार सेम ह्याच्यासारखं.
हम्म. हम्म.
आणि असाच एक मी बिझनेस हुडकलाय. मेहनत चालू आहे माझी आणि अश्विनीची पण मेहनत चालू आहे त्या बिझनेससाठी.
हम्म, हम्म, हम्म.
मोर्चा तुमचं प्लॅन आहे आणि एक असं म्हणजे इतकं छान आहे, मी सांगू शकत नाही काय आहे, फक्त ते आहे ओटावर येत आहे, पण मी उच्चार करू शकत नाही कारण काय होतं, लय पैसा आहे ह्या दुनियामध्ये, खूप जणांकडून खूप पैसा आहे, लगेच ती चालू पण होईल.
बरं नका करू, राहू द्या. हम्म.
जसं आम्ही लोणच्याचं चालू केलं तसं खूप जणांनी लोणच्याचं चालू केलं आणि पुढल्या वर्षी पण लोणचेवाले आहेत आणि लय येणार आहेत, पण टक्कर देणारे लोक लय आहेत, म्हणजे उत्सुकता असते.
हम्म.
तसं मी पण एक काहीतरी शोध लावला असेल.
पण तुमच्या इतकं 2000 किलो नसेल विकलं कोणी अजून. म्हणजे आता आपलं टार्गेट गाठत आलोय आपण. आपलं राहिले किती, 300 ते 350 किलोचं.
हा किलो. हा नाही नाही ते जाऊ दे ग. हे लोणच्याचं झालं. म्हणतात ना लगेच पुस्तकाचं वहीचं पान पलटलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
हा, मग तसं एक नवीन एक पान पलटतोय मी. आणि झालं, आज त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं.
<laughs>
अश्विनीने शिक्का मारला, ओके डन. तिला सगळ्या गोष्टी.
म्हणजे तुम्ही सगळं माझं मी हो म्हणलं तरच करता का हो?
तसं नाही, कारण ह्या धंद्यामध्ये दोघांची साथ पाहिजे.
हो, मला बऱ्याच दिवस झालं म्हणत होतं, पण कसं व्हायचं काय हे ते मी जरा विचार करत होते.
हा,
मला जमतं, मला त्यातलं जमत होतं ते त्यांना मी सांगितलं, बाबा मला एवढं एवढं जमतंय, तिथून पुढं काय, मग त्यांनी त्याचं हे केलं या.
मी बाकीचं शिकाय जातोय म्हणजे.
कारण पहिल्या गोष्टी बांधून घेतलेल्या बरं असतं, नाहीतर परत तू तू मी मी नको करायला असं असतं.
हा, मग असू द्या. तर आहे नवीन शुभारंभ आहे. ही रोजचं संपायच्या आधी लवकरच आमचं प्लॅनिंग पण आहे, सगळ्या गोष्टी आहेत. तर नवीन बिझनेस, नवीन आयडिया, नवीन गोष्टी खूप जणांकडे आहेत. त्याच्या आधी कसं मी म्हणलो तसं खूप जणांकडे पैसा आहे, लगेच चालू पण होऊ शकते. त्याच्यामुळं आम्ही करणार, म्हणजे संकट येऊ न येऊ, कुणी चालू करू करू न करू, घेणं देणं नाही, पण मी चालू करणार आणि मी असंच फॉर्ममध्ये करणार. आणि त्याचं टार्गेट सांगू, अनलिमिटेड टार्गेट येते. कारण स्टॉप कर आणि तुझं उरकून ये. विषय काय आहे, तो बिझनेस मी उद्या म्हणलं तरी चालू करू शकतो, पण त्याला थोडं म्हणजे थोडा पैसा पण कमी पडतो. खरं सांगायचं म्हणजे तो एवढा छान बिझनेस आहे आणि ती लाईफ टाईम बिझनेस आहे माझ्यासाठी. कारण ती गोष्ट मला माहिती हे होणार आहे, सक्सेस होणार आहे आणि ते खूप छान आहे. मला माहिती आहे सगळ्यांना आवडणार, सगळे साथ देणार. प्रत्येकाच्या घरात एकतरी व्यक्ती असती, त्यासाठी आहे.
<laughs> मग टार्गेट सांगा बरं त्याचं.
हा हा, त्याचा टार्गेट अनलिमिटेड आहे.
अनलिमिटेड आहे.
हा, त्याचं टार्गेट असं नाही की एकदा घ्याल तर घेत राहाल. हा, त्याचं टार्गेटच ते आहे.
बर.
म्हणजे एकदम सुंदर, म्हणजे माझा प्लॅन मी सक्सेस.
<laughs>
आणि कोणतीही गोष्ट करायची आधी 6 महिन्यात मी लिहिलेली असते, रेंगाटलेली असते, सगळं प्लॅनिंग केलेलं असतं, वहीच्या कागदावर असतं. आणि ते अश्विनीला माहिती आहे, ती केव्हापासून चाललंय, लोणच्याच्या आधीपासून चाललंय. ठीक आहे, आता हे लोणच्याचा आलेला पैसा तर तिथे लावतोच, पण त्याच्यानंतर आणखी थोडाफार पैसा लागेल. पण आता सध्या हे शून्यातून उभा करायचं आहे. अश्विनी म्हणली लय उड्या मारू नका, लय नाचू नका, हे करायचंय तर शून्यातून करा. ठीक आहे म्हणलं बाई, मी बिझनेस शून्यातून तुला उभा करून धावतो. जसा लोणच्याचा बिझनेस मी शून्यातून केला तसा हा पण बिझनेस मी शून्यातून करू शकतो, कारण की माझ्यात तेवढी धमक आहे, मी करू शकतो, मला कॉन्फिडन्स आहे. आणि ह्या लोणच्यामुळं मी म्हणलेलो 2000चं टार्गेट ह्याच्या बापाने केलं का असं म्हणणारे लोक पण आहेत.
त्यांना पण मी करून धावलं. म्हणजे माझ्या बापाने नव्हतं केलं पण मी केलं. केलं का नाही अश्विनी?
<laughs> केलं केलं.
हा, म्हणजे अशी पण म्हणणार ह्याच्या म्हणजे महाग म्हणणारे आणि त्या लोकांनी मला येऊन सांगणारे, म्हणजे असे खूप लोक आहेत ह्याच्या बापाने केलं का, पण मी केलं. तसं आणखीही बिझनेस आहे तो अनलिमिटेड आहे आणि त्याला पण म्हणणार ह्याच्या बापाने केलं का, हे होऊ शकत नाही.
नाही म्हणणार आता.
हा
आता म्हणणार हे काय बी करू शकतो. आता नाही म्हणणार याच्या बापाने केलं तर.
हा हा, मग त्याच्यामुळं म्हणजे तू तर म्हणू शकत नाही, नाही कारण तुला माहिती आहे, एक लेडीज जसं काम करते तसं ह्या लोणच्याच्या टायमिंगला मी तसं काम केले.
नाही. केलं केलं ना मग काय.
हा, एक बाय कसं झाडून काढती, पुसून काढती, फरशा धुवून घेणं, गमेली धुणं, ते बुरणं, म्हणजे बाया थोडक्यात लेडीजची कामं थोडक्यात मी केलं जमाय.
फरशी धुवून घेणं, लोणचं. हं.
म्हणजे मी कोणत्याही कामाला असं मागं सरत नाही, म्हणत नाही की नाही संदीप हे काम तुझ्या लायकीचं नाही, तू करू शकत नाही, हे काम तू केलं नाही पाहिजे. त्यावेळेस लक्ष्मी फिरती, म्हणजे म्हणतात ना जिथं हात फिरतो तिथं लक्ष्मी फिरती. आज हे माझ्यासाठी 500 रुपये, हे 500 येतं, हे 500 येतं, 1000 येतं, हे 1500 येतं, हे लगे 2000 येतं. म्हणजे हे आता सध्या माझ्यापाशी 20-25 हजार रुपये येतं. हे काय येतं, कारण मी तिथं मागं मोरं बघितलंय अश्विनी.
नाही, रात्रीच्या 1-1 वाजेपर्यंत जागलं.
हा, एक एक वाजेपर्यंत आंबा फोडलाय. माझी आई साक्षीदार आहे. मी झोपून म्हणून माझ्यापाशी आई थांबायची, म्हणायची तू झोपशील, तू जाग राहा, कारण की लगेच सकाळी आंबा पिकणार आहेत.
बसायच्या आत्या.
माझ्या आईने माझ्याकडून आंबा फोडून घेतल्यात. माझ्या आईचा आशीर्वाद आहे माझ्या मागं. तेव्हा मी काय हा हा बसायच्या.
नाही असायचं, ते म्हणायच्या म्हणजे गप्पा मारायचं होय ना, बसायच्या. गुणगुण केलं मग ते म्हणायचं झोप लागली, काय झालं, कोयत्याने तोडतो बोटा बसलं, मग आत्यांना काळजी वाटायची.
हा हा, काळजी वाटायची.
आत्या रातच्या 1-1 वाजेपर्यंत बसायच्या.
हा, तर म्हणून मी ह्या बिझनेसचा पण निर्णय घेतला. म्हणलं थांब अश्विनी, हा बिझनेस तू वाटते मी एवढा खर्च करतोय मोहर सगळ्या तीन करायचे, ती 5 किलोचे आहेत बाळा, तीन नाही करायचे.
2 किलोचे 3 कर. 5 किलोचे कर की.
किती?
5 किलोचे 2 कर की.
हा, 2 कर. तर हा, तर विषय काय व्हायचा, सुरुवातीला अश्विनी म्हणली तिकडे तुम्ही खर्च करता एवढं करता, ठीक आहे म्हणलं तुला सुरुवातीला झिरो बजेटमध्ये, तुला झिरो बजेटमध्ये मी बिझनेस करून धावतो, त्याच्यानंतर तू ठरव. आणि त्याची सुरुवात झाली. मी त्यासाठी जातोय येतोय शिकतोय पण शिकतोय का?
हम्म. हो.
येस, तिला धावतोय मी करून. तसं शिकणं गरजेचं आहे, दुसऱ्याच्या जीवावर धंदा होत नाही.
हम्म.
स्वतः कष्ट केलं पाहिजे, स्वतः आबादलं पाहिजे, त्यावेळेस बिझनेस होतो. मग त्याची आता माझी मेहनत चालू आहे, ही मेहनत लवकरच रंग लागन तुम्हाला, म्हणजे हे होईल. आणि सगळ्यांनी त्याला पण मला असा सपोर्ट करा, असा प्लीज सगळ्यांनी म्हणजे असा सपोर्ट केला पाहिजे, माझी इच्छा आहे.
<laughs>
आणि तुम्ही करचाल.
नाही केला लोणच्याला किती हो. बऱ्याच ताईसाहेबांनी बाबा पुरी पण किती कष्ट करतात असं.
नाही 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 नाही, सपोर्ट केला तसं त्याला पण व्हिडिओ शेअर करा, इंस्टाग्रामचा करा, फेसबुकचा करा माझा, त्या पण झाला कारण की
हम्म. हम्म. बर, फोन येतात लय व.
बर, ठीक आहे.
कट होते.
तर असू द्या, असू द्या, तुमचा आशीर्वाद राहू द्या, सपोर्ट राहू द्या आणि लवकरच शुभारंभ तरी एक महिना जाईल क्लिअर कट, कारण त्या बिझनेससाठी मला एक सगळे गरजेचं आहे, सगळ्या गोष्टी आणणं गरजेचं आहे, स्ट्रक्चर तयार करणं गरजेचं आहे. छोटंसं इथंच करतो आता तात्पुरतं. अश्विनी म्हणते तुम्ही लय खर्चात पडताय, तिकडे ती 2-1 लाख रुपये घालवता, इथं थोडक्यात त्या 2 लाख रुपयामध्ये तुमचा बिझनेस उभा राहील. तर चाललंय. तर ह्या गोष्टीवर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बोलू. खूप मोठा व्हिडिओ होतोय.
बरोबर.
तर बाय सगळ्यांना.
बाय Bye.
Bye bye.
Good night. आणि तू का आज एवढी ही झाली आहे? केसांना क्लिप नाही, मेकअपच उतरला तुझा सगळा. होय ग? कटाळा आला होय? अगं बाई, वर बघ इकडं.
झालं आता.
अगं बाई, कटाळा आलाय तिला. अनुष्का, तुझं काय? काय नाही, बरं वाटतंय ना मामाच्यात माझं आली फिरून तू. हो. असू द्या तर bye bye.
Bye.
Good night. Bye bye.
Bye bye.
चला, माझी भाकरी राहिली एक, पण ह्यांचं हे म्हणले की व्हिडिओ तो तोच आधी उरकून ये. हो का, एक भाकरी करायची आहे मला. असू द्यात तर बाय, गुड नाईट सगळ्यांना.